dhanajay munde भाजपात जाणार अशा प्रकारच्या काही बातम्या पाठीमागल्या 7-8-10 दिवसाच्या आतमध्ये किंवा एक 15 दिवसांच्या आतमध्ये आल्या होत्या आणि त्यावेळेस पासून कुठंतरी अजित पवारांवर दबाव आलेला आहे का, dhanajay munde अजित पवारांवर दबाव आणत आहेत का, अशा प्रकारचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र दबाव अजित पवारांवर नाही तर अजित पवारांनी धनंजय मुंडेवर मोठा दबाव दिलाय असं म्हणायला हरकत नाही. आणि कुठेतरी धनंजय मुंडेंना एक मोठी तंबी दिली आहे आणि या सगळ्या गोष्टीमधून धनंजय मुंडेंचं खच्चीकरण कशा प्रकारचे घडले हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. कारण जे घडलंय ते अतिशय धक्कादायक घडले आणि कुठेतरी धनंजय मुंडे यांना सुद्धा मोठं दुःख या गोष्टीतून झालं असावं असं म्हणायला हरकत नाही. नेमकं काय घडलंय, धनंजय मुंडेंवर अशा प्रकारची तंबी अजित पवारांनी नेमकी काय दिली आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, अजित पवार धनंजय मुंडे यांच्यामधली कट्टर दोस्ती आजपर्यंत आपण अनुभवलेली आहे. कशा प्रकारे धनंजय मुंडेंनी अजित पवारांना साथ दिली. ज्या वेळेस अजित पवार पहाटेचा शपथविधी घ्यायचा होता त्यावेळेमध्ये धनंजय मुंडे एक अशा प्रकारचे नेते होते जे अजित पवारांच्या जवळचे होते आणि कुठेतरी मुंडेंनी पवारांना साथ दिली असं म्हणायला हरकत नाही. आणि हा संघर्ष दोस्तीमधून दुश्मनीपर्यंत बदलत जातो की काय अशा प्रकारचं वातावरण पाठीमागल्या काही दिवसांमध्ये तयार झालं होतं. पाठीमागे धनंजय मुंडेंनी एक भाषण केलं, त्या भाषणामध्ये सांगितलं की मला की कवर आता रिकामं व्हायचंय, मला काहीतरी भूमिका द्या आणि मला असं रिकाम्या हाताने बसवू नका, मला काहीतरी काम द्या. अशा प्रकारचं ज्यावेळेस धनंजय मुंडेंनी भर सभेमध्ये सांगितलं होतं त्यावेळेस अजित पवारांनी सगळं ऐकलं आणि त्यावेळेस हा भाषणापुरता विषय झाला. मात्र काही दिवसापूर्वी अशाच घटना घडत गेल्या. अजित पवार धनंजय मुंडे यांच्यामध्ये जोरदार चर्चा झाल्या, वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा झाल्या आणि कुठेतरी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामधला संघर्ष हा वाढत गेला. काल अजित पवारांना एक प्रश्न विचारण्यात आला आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंबद्दल प्रश्न विचारण्यात आला आणि त्यामध्ये सांगितलं की धनंजय मुंडे कुठेतरी भाजपमध्ये जाणार आहेत, धनंजय मुंडे कुठेतरी नाराज दिसत आहेत.
तर याच्यावर तुम्ही काय तोडगा काढलाय का? पत्रकारांनी ज्यावेळेस हा प्रश्न विचारला त्यावेळेस अजित पवारांनी सांगितलं की ज्याला नाराज व्हायचंय त्याला नाराज होऊ द्या, मी त्यांचा नाराजी दूर करत आता बसणार नाही, निवडणुकीचा टाइम आहे, मला एवढा वेळ नाही आणि जे नाराज होत आहेत ते नाराज होतच असतात, त्यांचं आता निवडणूक झाल्यानंतर त्यांची नाराज दूर करण्याचा मी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं अजित पवारांनी ठोस उत्तर धनंजय मुंडे यांना आता दिलेलं दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी अजित पवारांविषयी धनंजय मुंडेंना एका पत्रकारानं प्रश्न विचारला होता. त्यावेळेस धनंजय मुंडेंनी कोपरापासून हात जोडले होते की अजित पवारांवर मला काहीही बोलायचं नाही, अशा प्रकारचे प्रश्न विचारू नका, असं काहीतरी धनंजय मुंडेंचं मत होतं की काय, असा प्रश्न त्याच्यातून निर्माण झाला. मात्र पत्रकारांनी त्यावेळेस प्रश्न फिरवला आणि प्रश्न फिरवल्यानंतर dhanajay munde पुन्हा परत आले आणि परत आल्यानंतर त्यांनी पुढचं उत्तर दिलं. मात्र त्यावेळेस सुद्धा अजित पवारांविषयी कुठेही काहीही ते बोललेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीवरून सुरेश धस जे म्हणतो आपण, बीडच्या कुठेतरी सुरेश धस पुण्यामध्ये गेले. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी कशा प्रकारचा संघर्ष आहे हे आपण दररोज पाहतो. पुण्यामध्ये सुरेश धसांनी अजित पवारांच्या विरोधामध्ये तिथं भाषण केलं आणि त्यावरून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले की अजित पवारांना सांगितलं की जे धनंजय मुंडे कुठेतरी बीडचेच आहेत आणि त्यांच्याच मतदारसंघामधून येऊन कुठेतरी इकडं सुरेश धस तुमच्यावर टीका करतायत आणि धनंजय मुंडे कुठेही त्यांच्यावर टीका करताना दिसत नाहीत किंवा तुमच्यावर ते नाराज आहेत का? ज्यावेळेस हे प्रश्न अजित पवारांना करण्यात येत आहेत त्यावेळेस मात्र धनंजय मुंडेवर बोलताना अजित पवार उत्तर देताना टाळायचं किंवा एक प्रकारे त्यांना जे काय जेवढं म्हणतो आपण की जेवढं उत्तर द्यायला पाहिजे तेवढं उत्तर मात्र त्यांच्या अपेक्षेप्रमाणे उत्तर येत नाही. म्हणून आता कुठेतरी बघणं महत्वाचं आहे की धनंजय मुंडे आणि अजित पवारांचा हा संघर्ष कितपत चालतो आणि कितपत या सगळ्या गोष्टी पुढे घडत राहतात. कारण आजवर जर आपण पाहिलं तर अजित पवार, धनंजय मुंडे यांच्यामधले मैत्रीचे संबंध होते, मात्र आता ते सुद्धा मैत्रीचेच आहेत, मात्र राजकारणामध्ये काय वैर होतं की काय हे बघणं फार महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.